एक मिनिट सर.
नमस्कार, मी बाजीराव देशमुख, अध्यक्ष, शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज शासनानं आपल्या पुढे येण्याची आम्हाला वेळ आणलेली आहे. जे कारण म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 हा शासन निर्णय लागू झाला आणि तो अन्यायकारक शासन निर्णय पुनर्नियुक्ताच्या वरती थोपला गेला. आम्ही सर्वजण पुनर्नियुक्त माजी सैनिक आहोत आणि शासनाच्या विविध विभागामध्ये इतबाले इमाने इतबाले सेवा करत आहोत आणि अशा पुनर्नियुक्तांच्या वरती 2005चा शासन निर्णय थोपून आमचं अतोनात नुकसान केलेलं आहे. आता हे कसं, तर ही NPS योजना 2005 नंतर जी लागू केली त्याच्यामध्ये आम्हाला पेन्शनची हमीच नाही आहे. आमच्याकडून कंट्रीब्युशन 10% घेऊन आम्हाला शासन पेन्शन देणार आहे, म्हणून ही योजना आम्हाला लागू होत नाही. त्याच्यामध्ये फॅमिली पेन्शनचं प्रावधान नाही आणि 50% पेन्शनची हमी नाही. आणि आम्ही याचे हकदार आहोत याचं कारण की आम्ही 2005 पूर्वी सैन्यात होतो आणि ही योजना आलेली आहे ती 2005 नंतर जी शासकीय सेवेत आहेत त्यांच्यासाठी. शासन म्हणते की तुम्ही सुद्धा 2005 नंतर शासन सेवेत आलेला आहात. आमचं मत एक आहे की आम्ही शासन सेवेत 2005 पूर्वी सैन्यात होतो म्हणूनच आम्हाला इकडं पुनर्नियुक्त म्हणून आम्हाला घेतलेलं आहे, नवनियुक्त म्हणून घेतलेलं नाही. म्हणून नंबर एक की ही योजना आम्हाला मुळात लागू होत नाही 2005चा शासन निर्णय. दुसरी गोष्ट की आम्हाला शासनानं नवनियुक्त म्हणून घेतलेलं नाही, पुनर्नियुक्त म्हणून घेतले. तिसरी गोष्ट, 2017मध्ये आम्ही प्रकरण शासनापुढं पुढं आणलं त्यावेळेला सामान्य प्रशासन विभाग जो शासन निर्णय बनवतो त्या सामान्य प्रशासन विभागानं सुद्धा आपल्या टिप्पणीमध्ये सदर योजना म्हणजे जुनी पेन्शन योजना पुनर्नियुक्त कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी असं स्पष्ट नमूद केले. मात्र वित्त विभागानं आर्थिक बोजा पडेल म्हणून ही योजना आमच्यावरती लादली गेली, योजना आमच्यावरती आणली गेली नाही आणि याचा लढा आपण त्यापासून लढतोय, पण याला आम्हाला यश आलेलं नाही नक्कीच, पण आम्ही ही लढा लढतोय. परवाचा फेब्रुवारीचा एक शासन निर्णय नक्कीच मी सांगेन या ठिकाणी की त्यांनी ज्या लोकांनी जे आपलं नागरी सेवेमध्ये आहेत, ज्यांनी अर्ज भरले 2005 पूर्वी नोकरीसाठी अर्ज भरले त्यांना त्या लोकांनी जुनी पेन्शन योजना लागू केली. अर्ज भरले 2005 पूर्वी आणि नोकरी लागले 2005 मध्ये, 6 मध्ये, 7 मध्ये, अशा लोकांना त्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली. आम्ही तर देश सेवा 2005 पूर्वी केलेली आहे. त्यामुळे हा एकच मुद्दा जर आपल्या डोळ्यासमोर आपण घेतला तर किती दुराग्रह आमच्याबद्दल होतोय ते दिसून येते. परवाचा एक शासन निर्णय 20 सप्टेंबरचा आलाय, त्याच्यामध्ये आमच्यासाठी सेवेची अट धरलेली, 20 वर्षे सेवा असेल त्याला 50% पेन्शन. आमची सेवा 20 वर्षे होत नाही, आम्ही सैन्यात सेवा करून इकडं आलोय, 10, 12, 15 वर्षे सेवा होते, त्यामुळे आम्हाला इकडं तोकडी पेन्शन त्या तुलनेत मिळणार आहे आणि त्या पेन्शनमध्ये आम्ही आमचा गुजारा करू शकत नाही. त्याचबरोबर 1 मार्च 24 नंतर योजना त्यांनी लागू केली आहे. मग 1 मार्च 24 पूर्वी आमची जे लोक रिटायर झाले, कारण सर्वात पहिले रिटायर होणारे आमचे लोक आहेत पुनर्नियुक्त माजी सैनिक, जे 2015 पासून रिटायर होत आहेत, त्या लोकांचा फार मोठी गफलत गैरसोय या ठिकाणी झाली आहे. आमचे काही सैनिक आहेत, काल संचालक महोदयांना आम्ही भेटलो 1800 रुपये पेन्शन आहे महिन्याला, 1800 रुपये. मला वाटतं की शासनानं आपल्या बहिणीसाठी 1500 रुपयाची काहीतरी स्कीम चांगली आहे, त्याचं स्वागतच आम्ही नक्की करतोय. पण या सैनिक भावासाठी मला वाटतंय 2000 रुपये देणं किंवा 1800 रुपये देणं ही पुरोगामी महाराष्ट्रासाठी लांछनास्पद बाब आहे असे म्हणायला काही हरकत नाही. त्या सैनिकाला भीक मागितल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आम्हा लोकांना. आणि म्हणून आम्ही आमच्या स्वाभिमानी सैनिकाला भीक नाही मागून देणार. आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, जो करत नव्हतो, आम्ही डिसिप्लिन लोक आहोत. पण आज शासनानं ही जर वेळ आणली तर आम्ही उपोषणाला बसायला आता आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. त्यामुळे तात्काळ मुख्यमंत्री महोदयांनी, तेच सैनिक कल्याण मंत्री आहेत, आम्हाला बोलवावं चर्चेसाठी, यातून मार्ग काढावा. आणि जे थोड्या संख्येनं आम्ही 2857 लोक आहेत, ज्याचा अधिभार शासनाच्या तिजोरीत साहेब म्हटले तसं फार कमी आहे. 1 कोटी रुपये सुद्धा वार्षिक आमच्या पेन्शनसाठी लागत नाही आहेत, 1 कोटी सुद्धा लागत नाही. आम्ही टेबलवर चर्चा करून आम्ही सचिव महोदयाने समजून सांगू शकतो, कॅल्क्युलेशन त्यांच्यासमोर मांडू शकतो. आणि मला वाटतं एखाद्या ड्रेनेजसाठी 1 कोटी रुपये खर्च होतात आणि सैनिकासाठी हो शासन करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला आतूनच असं वाटतं की आम्ही काही चुकी केली का सैन्यात नोकरी करून? आम्ही जीवा उदार होऊन देशाचं रक्षण केलं, ते चुकलं का? अशी एक भावना आमच्या परिवारामध्ये आणि आमच्यावरती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो, मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आमची तात्काळ बैठक बोलवावी आणि याच्यावरती तोडगा काढावा. अन्यथा 30 सप्टेंबरपासून आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार आम्ही पक्का करू. मला वाटतं की एवढी वेळ सैनिकावरती मुख्यमंत्री महोदय येऊन देणार नाही. ओके, धन्यवाद.